अग ग ग ग ग आईला काय भारी दिसतीस तू.
छान दिसतीये ना?
हा.
मग?
बरं ऐक ना, एक तास झाला मी इथं आलोय.
हा. मग?
मग लवकर येत जा ना जरा. अच्छा काळजाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या होत्या तू जर नाही आली तर.
हा ना, काय करणार?
हा. ए इकडं बघ, ते समोर तुला दिसतंय का?
बोला ना. हा.
काय आहे ते?
अं, पाणी.
पाणी? अगं पाणी नाही, ते मृगजळ आहे, मृगजळ. ह्या ज्या झाळ्या असतात ना, ह्या दिसत्या त्या पाण्यासारख्या.
काय म्हणता? हा. असं होय.
तसंच माझ्या जीवनात झालंय. मला नुसतं म्हणते आज लग्न करते, उद्या लग्न करते. हा मला नुसतं ह्यो वडा दाखव, ते वडा दाखव.
तसं नाही करू ना, एवढी काही घाई आहे.
खरं?
मग?
अयो तुझा मी अन माझी तू, वाट किती बघावी मोक्याची. अग घेईन तुला कायमची पोरी नऊवारी तीन लाखाची, घेईन तुला.